बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण द्यावे, पदाधिकाऱ्यांची मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक. महाराष्ट्र राज्यातील समस्त गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारे अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातून आरक्षण लागू करण्यासाठी व बंजारा समाजाचे आरक्षण जातीनिहाय जनगणनानुसार व्हीजेए प्रवर्गात होणारी घुसखोरी तसेच नॉन क्रिमिलियरची अट रद्द करण्याबाबत या महत्त्वाच्या मुद्द्यांवर समाजाच्या विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सातत्यानं मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील चर्चगेट येथील I M C हॉलमध्ये या महत्त्वपूर्ण विषयांवर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मंत्री संजय राठोड, आमदार बाबूसिंग महाराज, आमदार राजेश राठोड, माजी खासदार हरिभाऊ राठोड, माजी आमदार निलय नाईक, मोहिनी नाईक, डॉक्टर तुषार राठोड, डॉक्टर टी सी राठोड, महंत जितेंद्र महाराज, प्राचार्य संदेश चव्हाण यांचेसह इतर सर्व लोकप्रतिनिधी व मान्यवर समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी या बैठकीला आवर्जून उपस्थित होते. समाजांच्या सर्व विषयांवर उपस्थितांचे मत ऐकून ती मते मंत्रिमंडळाच्या उपसमितीसमोर मांडण्याचे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले.